नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि तंदुरुस्त असणार आणि असायलाच पाहिजे, कारण कारण मित्रांनो ऊन भरपूर आहे, भरपूर पाणी प्या, काय म्हणते बा, निंबू पाणी प्या, कारण की
उकळीचा उकळी.
तर मित्रांनो आता वाजलेले आहे दुपारचे तीन आणि मी जस्ट आता दहा मिनटं झाले घरी आलेलो आणि इथं पहा बायको खेळून राहिली गॅनी.
Granny.
Granny म्हणजे Granny, Granny बायको खेळून राहिली Granny.
Granny आहे खेळून दुसरं काम करून राहिली Granny.
हा, आणि तिला दिवसभर हे माहिती आहे काय, हिनं आता नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. आता हिचं चॅनलचं नाव आहे
चिऊ वंडर गर्ल.
कोणती अंडरगर्ल, कोणती
चिऊ
बापा तो तोंड पाहून तर चिव का तू कावळा का कावळ्याची माय नाही वाटत हो तू तर.
चिऊ वंडर गर्ल.
बापा बापा, चिव वंडर गर्ल तिच्या चॅनलचं नाव आहे, जे गेमिंगचं चॅनल आहे ना ते. तर हे दिवसभर माहिती आहे का Granny Granny खेळते. ग्रॅनीचा तो बाप प्राणी काय आहे तो ते भूत भूत आणि अर्धी भूतनी तर हेच दिसते, गाऊन घेऊन घालून बसली राहते मस्त, पाहणं पाहणं कसं दिसते. फक्त हिचा मेकअप जर केला का नाही थोडंसं तर हे पूर्ण Granny दिसते हे,
हा, म्हणजे मेकअपवर तशी नाही दिसत ना.
आहे की नाही? अशी गोष्ट आहे. तर ह्या इकडे इकडे आहे आमची लाडाची बाई सई, आहे ना सई?
हम्म.
सई मस्त जेवण करत आहे, है ना
हम्म.
सई? पेपर कसा गेला तुझा?
मस्त कॉलेज ट्वेंटी मार्क्सचं.
क्या बात है मेरे बच्चा. तशी पण माझी पिल्लू लय हुशार आहे, you know.
हे मनाची गोष्ट आहे.
नाही नाही, आता सांगितलं आता, you know, कारण की आमच्या सईचे पेपर गिपर बाप्पा काय पाहा लागते.
फक्त दोन दिवस
हा मग दोन दिवसानंतर काय मग धांदल?
वेकेशन.
ए हे वेकेशनचं काय मग शेड्यूल लावलाय?
सकाळी उठायचं, पप्पा संग स्विमिंगला जायचं, रात्री सात ते साडेसात ना.
साडेसहा ते साडेसात,
Skating.
six thirty to six seven thirty skating class, you know. आणि नंतर मग मस्त आलं फ्रेश होऊन जायचं, बढिया जेवण करायचं पोटभर. आणि उन्हाळ्यात जास्तीत जास्त काय करायचं?
पाणी प्यायचं.
पाणी प्यायचं जास्तीत जास्त, निंबू पाणी प्यायचं, कारण की ऊन भरपूर राहते. नाही तर हे इकडे आमचे गाऊनवाली बाई, अहो सर मला का नाही कसं दिसून राहिलं, अरे सर मला डोकंच पकडल्यासारखं वाटतं म्हणते, है ना? इकडे बाय आणि इकडे पण
थांबा, मी कामात आहे, मी बिझी आहे. I am a busy woman.
बापा चिवताई
वुमॅन.
समजले. तर सई मस्त जेवण कर. आता जेवण झाल्यानंतर आपण काय करणार आहोत?
अभ्यास.
अभ्यास. उद्या लय हुशार आहे बाई पोरगी, काही सांगायला नाही लागत.
पोळी आणा.
होय गौरव बाई, उठ, पोळी आण लवकर.
माझी पाठच दिसून राहिली पूर्ण दिसलं. जाणार ना मी हे करून.
तर इकडून आता रश्मीनं आणलेली आहे पोळी.
स्वतः तर स्वतः तर एक नंबरची आयडिया आहे, एक नंबर आयडिया आहे. कोणी काम करत असेल ना त्यालाही हे त्रास देते. मला नाही आवडत ते. करायला काय सांगतो नको ते.
तर मित्रांनो, माझी नवीन तुम्हाला हेअरस्टाईल कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण आहे की नाही हिला Granny बनवणार आहोत, Rashmi Sonone यांना
Granny नाही, Granny.
आपण यांना Granny बनवणार आहोत. Granny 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 granny.
Granny.
तुम्ही पाहिलाय का ग्रॅनीला? नाही पाहिला असेल तर Rashmi Sonone यांच्या चॅनलवर जा. यांच्या चॅनलचं नाव मी तुम्हाला आताच सांगितलेलं आहे. आणि चॅनल जाऊन यांचे जे ग्रॅन ग्रॅनीचे गेम्स आहे ना ते मस्त मस्त पहा तुम्ही. म्हणजे ते Granny आणि हे Granny तुम्हाला सेम टू सेम दिसणार, म्हणजे दोघांमध्ये काहीच फरक नाही दिसणार.
बहिणी.
पण असं बाई लय मेहनत करते, लय मेहनत करते, म्हणजे लय मेहनत करते. म्हणजे सकाळी बिलकुल सहा वाजता उठते डॉट.
हम्म. एवढं नाही करत, एवढं नाही करत.
उठल्यानंतर उठल्यानंतर
झोपे झोपे झोपेचं नाही करत.
अहो तर सकाळी उठतं पण तू सैले तर उठवतस ना.
झोपेच्या बाबतीत झोपेच्या बाबतीत कट्टर राहा.
हा, आणि उठल्यानंतर कामं धंदे हे ते सईचे. त्याच्यानंतर मग मी पण बोलतो, मग मी तिला पण बजावतो, ते पण मार खाते बिचारी, है ना. इकडं तू मार खाता तू?
तुम्ही मार खाता.
वाटतं का? वाट
तुम्ही मार खाता तुम्ही.
अरे बाप नाही, ते पण नाही आणि मी पण नाही मारत. आम्ही दोघंही पुन्हा मग भांडणं करत असतो. पण बायकोला हॅट्सऑफ आहे की खूप मेहनत करते ते आणि खूप कामं करते आणि इमानदारीनं कामं करते.
हा, इमानदार पहिल्यापासूनच आहो मी. म्हणून द्या कोणी हे बेईमान, मी इमानदार.
जा बेवफा जा, तू बेईमान है.
आहे पप्पाला गाणे नाही म्हणतात. जा मग लस्सी आणा, मग लस्सी.
हट, त्या लसीनं पूर्ण घोर आणला.
हा पप्पा, तिथे मी गेम झोन पण आहे.
सई उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घेऊन जाणार, पण पहिले जेवण कर फटाफटा, कारण की बाकीचं राहिलेलं होमवर्क पण करायचं आहे.
उन्हा- उन्हाळ्याची सुट्टी.
तर अशी आहे आपली. आपण आज आहे की नाही Rashmi Sonone यांना करणार Granny. कोणतरी आलेलं आहे.
तर मित्रांनो पहा, तुम्ही पाहू शकता इकडे गावनली बाई काम करून राहिली. ते ग्रॅनीची मोठी बहीण शोधून राहिली कुठे गेली म्हणते, पण तिला हे माहीत नाही ग्रॅनीची मोठी बहीण ते स्वतःच आहे. पा पा कशी पाहते है प्युअर माहिती आहे का ग्रॅनी आहे हे.
हम्म.
आणि संध्याकाळी माहिती आहे का हिच्या अंगात काय माहीत काय ते कच्चा कशीच करते बाबा हे.
सगळे बोलतात.
म्हणजे सकाळी संध्याकाळी झोपली.
हा हा हा.
आणि पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगतो मी, हिचे दोन आहे की नाही मातृभक्त पोर आहे, एक पोरगी आणि एक पोरगा आहे. एक तो गुरु आणि सई, हे दोन म्हणजे हे राईट अँड लेफ्ट आहे हिचे.
हम्म.
तर संध्याकाळी आम्ही झोपलो, मी जर ह्या ज्ञानीले काही पण हात लावला का नाही, तो ज्ञानी ज्ञानी पाजो आहे <laughs> दुसरा गुरु तो निरा महागार आहे की नाही उळू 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 भुक्या मारते. मेरी मम्मी को छोडो बोलते, Granny को छोडो, Granny को छोडो.
Granny को छोडो, Granny को छोडो.
संध्याकाळी बाबा हे कच्चा कशी करते, असे उठते, उलटे उलटे हातपाय नाही, असे उठते आणि एक हिच्या हातात स्टिक राहते त्या हिची ह्या हिची इथंच आहे की नाही घुमत राहते अशी अशी.
हा, असे उलटे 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 हातपाय धरून चालते.
मी दोन तीन वेळा पाहिलं, मी आता राहू द्या म्हटलं, हिला काही बोला नाही, हिला बोललो तर हे आपल्यालाच मारण म्हटलं झोपेत.
बापा.
कारण की रात्रीचा म्हणजे कसं ज्ञानी अंगात आल्यानंतर मग डबल ताकद येऊन जाते.
Granny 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 Granny.
मोठं बेकार काम आहे ज्ञानीचं.
हम्म. Granny नाही ना हो ते, Granny.
दिवसभर Granny Granny ग्रॅनीच पाहिजे. ज्ञानी नाही ना हो बाई, Granny.
Granny स्पेलिंग सांगा बरं.
हा Granny, ग्रॅ ग्रॅ Granny.
स्पेलिंग सांगा, स्पेलिंग.
सई पाय मम्मी काय म्हणते, म्हणजे काही पण बोलत राहते.
ग्रँड स्पेलिंग सांग ना.
सांग ना, ग्रॅनीचं स्पेलिंग सांग.
ग्रॅनीचं स्पेलिंग मी तुला कालच तर सांगितलं होतं.
माझं सांगितलं तर काय होते?
हा
सांगा.
तू या काही भरोसा नाही भावा, तुम्हाला चेहऱ्यावर हात घुमवशील गचकम गच्चे दाबशील, लय खतरनाक आहे बाई हे. तर काही भेटलं का ज्ञानी गिनी?
हम्म.
ज्ञानीची इकडून काही ज्ञान भेटलं काय?
घेऊन राहिली ना ज्ञान.
ज्ञान घेऊन राहिली. आता वाजलेले आहे साडेतीन आणि गावनेले बाईचा झालेला आहे चहाचा टाईम है ना. पण का हो तू रात्रीचे तू उठतो ते ते सई पण उठून बसते का हो सई? तू रात्री उठली होती ना?
नाही,
हा उठली होती ना, विसरली काय? हा
मला माहितच नाही मी उठली की नाही उठली.
मग थकत नाही का तू रात्रभर जेव्हा चालत आहे तर?
मग
हा
काय थकत नाही का?
थकत नाही का तू?
माझा स्टॉल.
तो सईनं स्टोल ठेवून दिला तर तिला थंडी लागून राहिली, एसी चालू आहे ना.
मग काय चहा पाहिजे का आता? बघ मला हे पहिल्यांदा माहित झालं ग्रॅनी चहा पण पिते म्हणून.
ज्ञानी नाही,
Granny. अहो मी ग्रॅनीच म्हणतो, पण त्या कानापर्यंत तो ग्रॅनी येते, मी काय करू त्याले? तो त्या कानाचा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आता ग्रॅनीला चहाची तलब लागलेली आहे.
तलब लागली आहे.
आता चहाचा टायमिंग झालेला आहे आणि आता चहाला ग्रॅनीला चहा करून देतो. आहे ना ग्रॅनी? आहे तिकडे. चला मग आता चहा करू. तर मित्रांनो, मी बनवला आता मस्त चहा. तुम्ही चहा पाहू शकता, चहा चांगला शिजून राहिला. आणि आता चहा झाल्यानंतर बढिया आता सईची ट्युशन आहे, सईला ट्युशनला सोडून द्यावं लागेल. आणि आपल्या मॅडम तर तुम्हाला पाहिलंच आहे तुम्ही, ज्ञानी. ज्ञानी म्हणजे Granny. <laughs> ग्रॅनीला ग्रॅनीच्या पुरीला चहा देऊ. घ्या ग्रॅनीची मम्मी, ग्रॅनीची मम्मी चहा घ्या.
हा कप नाही पाहिजे आपल्याला, आपल्याला चिनीचा कप पाहिजे. चला, thank you. तर आतापर्यंत याईनं लय सोडवलं मले. हां, Granny आहे, Granny आहे, Granny आहे. ज्यांना ज्यांना Granny गेम खेळला आहे त्याला माहीत आहे, त्याला वेळ लागते. माझ्या अजून हात नाही बसला त्याच्यावर, अजून स्पीड नाही आली.
ये हात मुझे दे दे ठाकूर.
असंच असते आपलं, असं सगळे असं. तर असं माझ्या पतिदेवची लय साथ आहे आणि माई पण त्याला लय साथ आहे. काय असं गोरं करून टाकलं. मारतही असतो, माराच्या वेळेत तो बम हात साफ करतो. बरं, मी मी मारतो तो मारतो, गुरु येते, सई येते, मी मारतो.
लय हात साफ करते
त्याला काय वाटतं की मम्मीलाच मारून राहिले का तो की नाही, काय जाते बाहेर जाते, जे असन ते येऊन मारून फेकते. तुम्हाला डेमो मी आहे ना त्याचा एक एक रील, आपण एक रील बनवू सर त्याची गुरुची. हां, गुरु कसा करते.
किंवा गुरुबा कसा करते, मातृभक्त काय लय.
पण प्रत्येक प्रत्येक लेकराचं असते, आपल्या आईला काही हो त्रास देत असन, आपली आई काही ओरडत असन तर बा प्रत्येक लेकरू जाते असं मारते.
हे बरोबर आहे तेव्हा. आणि पापाले मारते तेव्हा तेव्हा कुठे जाते?
जेव्हा मी यांच्या राग भरतो की नाही तेव्हाही तो यायलाच यायला दणका देते. हे बोल काही त्रास देते तेव्हाही यायलाच दणका देते.
तुम्हाला सांगतो, तो जॉन्सिना आणि उड्या मारते तो डब्ल्यू डब्ल्यू एफला जॉन्सिना आहे ना, तसा उड्या मारते तो.
बरं बरं, रिलॅक्स रिलॅक्स. चला तर असा होता छोटासा ब्लॉग. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.